नमस्कार मित्रांनो, आपण आहोत माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत पुण्यातील मुलं शाळा सुटल्यानंतर करतात तरी काय. स्कूल सुटल्यानंतर त्यांच्यासाठी खेळण्यासाठी काय वेगळी व्यवस्था असते का तुमच्यासारखेच ते पण नॉर्मली खेळतात इकडे तिकडे जाऊन. हे बघा, लहान मुलं कसं सायकल खेळतात. सोसायटीच्या समोर एक छोटासा रस्ता आहे आणि एक छोटंसं ग्राउंड दिसतंय आणि त्याच्यावरती ते एन्जॉय करतात क्रिकेट.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's fact. I feel good, you look great, I like you, I can't wait. A first time, a first date, you're so fine.
गावाकडे खेळायला मैदान असतं. शाळा सुटल्यानंतर पण बराच वेळ आपण घरामध्ये घरच्यांसोबत पण आणि घराच्या अंगणात पण खेळू शकतो. पण या ठिकाणी सोसायटी असतात. तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती मोठमोठ्या सोसायटी पण आहेत. आणि सोसायटीमध्ये एक लिमिटेड स्पेस असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक छोटंसं गार्डन दिलेलं असतं आणि त्या गार्डनमध्येच तुम्हाला खेळावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता लहान मुलं, आता तुम्ही मोठे मुलं तर बघितलं ॲटलिस्ट रोडवरती खेळू शकतील, पण लहान मुलांनी काय करायचं, त्यासाठी तर गार्डनच्या मध्येच जागा राहते. सोसायटीमध्ये एक छोटे छोटे गार्डन असतात, तुम्हाला तेही दाखवतो ते कसे एन्जॉय करतायत ते तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छोटे छोटे गार्डन्स आहेत आणि त्याच्यामध्येच त्यांना खेळावं लागतं. गावाकडे जसं तुम्हाला आजकाल मोकळं मैदान मिळतं तसं शहरामध्ये बिलकुल मिळणार नाही. जे पण शिल्लक राहिलं आहे ते थोडंफार आहे आणि ते पण किती वर्षासाठी तेही सांगू शकत नाही. आज त्यांना खेळण्यासाठी सोसायट्यांमध्ये जेवढी जागा आहे तेवढीच अवेलेबल आहे. रोडवरती गाड्या असतात, पण गावाकडे तसं काहीच नाही. गावाकडची लाईफ तुम्ही भरपूर एन्जॉय करता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे शहरामध्ये कसे खेळतात मुलं आणि कशा वातावरणात राहतात, त्यांचं गार्डन किती मोठं असतं, त्यांच्यासाठी खेळण्याचं ग्राउंड किती मोठं असतं. असेच व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. बघत राहा माझं यूट्यूब चॅनल आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.